Nagpur पोलिसांनी एका दुचाकी वाहन चोरट्याला अटक केली आहे, ज्याची कामगिरी बघून पोलीस कर्मचारी नाही तर अधिकारी देखील चक्रावले आहेत. या चोरट्याचे वय वर्ष अवघे 24 आहे, मात्र त्याने दुचाकी चोरीच्या क्षेत्रात भलतीच दूरपर्यंत मजल मारली आहे. ललित गजेंद्र भोगे असे या चोरट्याचे नाव असून त्याने अवघ्या 2 वर्षात 77,070 लाख रुपये किमतीच्या 111 दुचाकी चोरण्याचा विक्रम केला आहे.
या आरोपीने Nagpur शहर ग्रामीणसह विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, भंडारा आणि गडचिरोली पोलिसांच्या नाकावर टिचून तब्बल 111 दुचाकी चोरल्या आहेत आणि त्यांची परस्पर विक्री देखील केली आहे. मात्र एका दुचाकी चोरीच्या प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला असता तो Nagpur पोलिसांच्या हाती लागला आणि त्याचं बिंग फुटलं. Nagpur पोलिसांनी आतापर्यंत 111 दुचाकी जप्त केली असून हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. वाहन चोरीच्या या कामात आरोपी ललित हा कुणाची मदत घेत नसे, त्याने एकट्याने या सगळ्या दुचाकी चोरल्या आहेत अशी माहिती आतापर्यंतच्या तपासात पुढे आली आहे. वाहनचोर आरोपी ललित याने गेल्या महिन्यात वाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक दुचाकी चोरली होती. दुचाकी मालकाने संदर्भात वाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. शहरात वाहन चोरीच्या घटना वाढत असल्याने वाडी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास गंभीरपणे सुरू केला. पोलिसांनी ज्या भागातून तांत्रिक विश्लेषण करून 250 कॅमेरे यांची पाहणी केली. यावेळी गोपनीय माहितीच्या आधारे तसेच वाहन चोरी तपास पथकाने Nagpur शहरातील वाहन चोरीच्या हॉटस्पॉटची ओळख पटवली. त्या भागात असलेल्या CCTV footage तपासण्याचे काम सुरू केले. CCTV कॅमेरे यांची पाहणी करून त्यामध्ये दिसत असलेल्या आरोपीचा हा वाडी मार्गाने अमरावतीच्या दिशेला जात असल्याचे निष्पन्न झाल्यामुळे त्या मार्गावरील असलेल्या खासगी कॅमेऱ्यांची पाहणी केली असता या CCTV कॅमेऱ्यात असलेला इसम हा कोंढाळी भागातील असल्याचे गोपनीय माहितीद्वारे निष्पन्न झाले. यावेळी कोंढाळी या ठिकाणी जाऊन आरोपीचा शोध घेतला असता तो तिथे आढळून आला. यावेळी वाहनचोर आरोपी ललितने वाडी पोलीस ठाणे हद्दीतून चोरलेली दुचाकी आरोपीकडे आढळून आली. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याच्या घराच्या परिसरात एकूण 20 चोरीची वाहने आढळून आली. यावेळी वाडी पोलिसांनी आरोपी ललितला अटक करत तपासादरम्यान एकूण 91 चोरीची वाहने जप्त केली. अशा प्रकारे एकूण 111 चोरीची वाहने जप्त करण्यात आली असून याची किंमत एकूण 77,70,000 रुपये इतकी आहे. यावेळी आरोपीने MAHARASHTRAतील एकूण 9 जिल्ह्यात वाहन चोरी केल्याचे उघडकीस आले आहे.
जसं आपण ऐकलं की आमचे टीमनी फार चांगलं काम केलेलं आहे इथे आणि काही दिवसापासून कारवाई चालू होती आणि त्या अनुषंगाने आत्ता जर सांगण्यात आला की 111 वाहन त्याच्यात आपण जप्त केलेले आहे. आजही DCRमध्ये मी दररोज त्याची माहिती घेतो. जवळपास 5-6 दिवस मला इथे झालेले आहे. वाहन चोरीचे प्रकार इथे भरपूर होतात. आजच्याही जर मी तुम्हाला आकडा सांगितला, जवळपास 10 वाहन तिथे त्याच्यात गेलेले आहे आणि हे ऑन एव्हरेज तसंच आहे. मग हे एक फार मोठा एक चॅलेंज आहे आपल्यासमोर आणि त्याप्रमाणे आपण कारवाई सध्या करतो आहे. कुठून गेला, केव्हा गेला, ते सगळं एक ॲनालाइज आणि ते पॅटर्न जे आहे त्याप्रमाणे आपली कारवाई सध्या चालू आहे. आणि ह्याच्यात जो गुन्हेगार आहे त्याच्याकडून सुरुवातीला जे वाहन मिळाले तर त्याचे नंतर त्यांनी अजून कुठे कुठे विकलेले आहे, तो एक मोठा चॅलेंज आपल्यासमोर होता. आणि त्याच्यात जवळपास 9 जिल्ह्यांमध्ये हे एकूण 111 वाहन आपल्याला मिळालेले आहे. चांगली मोठी कारवाई आहे. आपण जर बघितलं याच्या अगोदर कधी कधी इतकी मोठी कारवाई झालेली नाही आहे. आणि ह्या डायरेक्शनमध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे, एक गुन्हे थांबवणे आणि जर घडले तर ते डिटेक्ट करणे आणि डिटेक्ट केल्यानंतर ते सापडले पाहिजे आणि ते रिकवर पण झाले पाहिजे आणि ज्यांचे हे वाहन गेलेले आहे त्यांना परत पण मिळाले पाहिजे. या अनुषंगाने आपली सध्या कारवाई चालू आहे आणि चालू राहणार आहे. एक सगळे जे पोलीस स्टेशन DCPs आहे त्यांची मी 2-3 मीटिंग्स घेतलेली आहे. त्यांनाही सर्वांना सांगितलेलं आहे की आपण सगळ्यांचे डिटेक्टिव्ह ब्रांच जो आहे, परंतु दररोज एक एक जो गुन्हा होत आहे किंवा वाहन जर ज्या गुन्ह्यामध्ये जात आहे तर ते कुठे जातात, काय काय, कारण हे विकतात कुठे, ते ग्रामीण भागात. इथे आपण जनरली चेकिंग करतो आणि हे जनरली जे सगळे वाहन मिळालेले आहे ते ग्रामीण भागातच आपल्याला मिळालेले आहे. तर ह्याप्रमाणे एक कारवाई चांगली झालेली आहे. त्याबाबत आज एक प्रेस कॉन्फरन्स आपण बोलवलेली होती. आज थोडा उशिरा झालेला आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण आमची एक अजून कारवाई चालू होती. या क्रिमिनल्सवर आणि क्राईम कमी करण्यासाठी आणि लॉ अँड ऑर्डर आपले कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे. कोणी हे समजून की मी काही करू शकतो असा होता कामा नये. या अनुषंगाने आपली कारवाई चालू आहे.
NTV news Marathi, Nagpur.